नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. दिनांक 10 ते 28 फेब्रुवारी दरम्यान पार पडणार वीरच्या श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी देवीचा यात्रा उत्सव. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी देवीची यात्रा दिनांक 10/2/2025 ते दिनांक 28/2/2025 या कालावधीत पार पडत असून दिनांक 11/2/2025 रोजी देवाचा लग्न सोहळा होऊन या यात्रेची सुरुवात होणार आहे. तर यात्रेचा मुख्य दिवस मारामारी म्हणजेच रंगशिंपण दिनांक 23/2/2025 रोजी पार पडणार आहे. या यात्रेच्या नियोजनाबाबत सर्व प्रशासकीय यंत्रणेची बैठक पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांच्या अध्यक्षतेखाली श्रीनाथ म्हस्कोबा सांस्कृतिक भवन वीर येथे पार पडली. यात्रेसाठी आवश्यक त्या सर्व प्रशासकीय विभागांना विजय शिवतारे यांनी सूचना दिल्यात. यावेळी उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, त्याचबरोबर इतर प्रशासकीय विभागांचे प्रमुख अधिकारी, त्याचबरोबर श्रीनाथ देवस्थानचे मुख्य विश्वस्त आणि इतर विश्वस्त, सल्लागार, पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, त्याचबरोबर कोडीत गावचे उपसरपंच आणि सहकारी उपस्थित होते. यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, त्याचबरोबर भाविकांना दर्शनासाठी येत असताना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांना सर्व ती मदत करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आलेत. याबाबतची माहिती विश्वस्त सुनील धुमाळ यांनी माध्यमांना दिली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.